नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 29 एप्रिलचा संपूर्ण Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर आपण विचार केला, देशभराचा बहुतांश जो भाग असेल त्या बहुतांश भागामध्ये उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये अतिशय उष्ण पद्धतीचं वारंही वाहतं. याचबरोबर टेम्परेचरमध्ये भरपूर प्रमाणात वाढ झाली पाहिजे. राजस्थानचा पाहिलं, राजस्थानमध्ये जवळपास 47-48 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर राज्याचा विचार केला, राज्यामध्ये ही टेम्परेचर आता येणाऱ्या 24 तासामध्ये 45, काही भागामध्ये 44 डिग्री सेल्सिअस राहण्याची दाट शक्यता. जो मध्य भारतामध्ये कफ तयार झाली होती, म्हणजेच Maharashtra च्या दक्षिण भागाला ही अजून थोडी कमकुवत चालली. त्यामुळे सांगली, कोल्हापूर, याचबरोबर साताराचा भाग असेल, धाराशिवचा भाग असेल, तसेच लातूर, नांदेड हा जो भाग असेल पट्टा, या भागामध्ये आपल्याला 2 दिवसापासून त्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह काही भागामध्ये गारपीट पाहायला मिळेल. मात्र हा या पावसामध्ये आता येणाऱ्या 24 तासानंतर हळूहळू कमी येण्याची दाट शक्यता आहे. पाऊस जर झाला तो फक्त विदर्भामधील जो अतिपूर्वेकडील भाग असेल, म्हणजे गडचिरोली असेल, गोंदिया असेल, याच भागामध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम वाऱ्याची दिशा जर पाहिली तर राजस्थानमधून वारे हे गुजरातचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर खानदेशचा धुळे, नंदुरबार, जळगाव, याचबरोबर मराठवाड्याचा उत्तर भाग असेल आणि विदर्भ या भागामध्ये सध्या वाहत आहे. तर या भागामध्ये जे वारं वाहत आहेत ते उष्ण वारे आल्यामुळे उष्णतेमध्ये अजून वाढ होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा पावसाचा विचार जर केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये पाऊस हा अत्यंत कमी राहणार आहे. तो फक्त विदर्भाच्या पूर्वेकडील. पश्चिम Maharashtra जर विचार केला, सांगली आणि कोल्हापूरचा जो घाटमाथ्याचा भाग असेल त्याच भागामध्ये स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता, अन्यत्र मात्र राज्यात कुठेही पावसाची शक्यता येणाऱ्या 24 तासामध्ये. मात्र जो हा आठवडा आहे म्हणजे शुक्रवार शनिवारच्या वेळेला मात्र परत एकदा राज्यात हलक्या काही भागामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मात्र हा जो अंदाज असेल तो थोडासा लांबचा असेल, त्यामुळे या अंदाजाने थोडं चेंज आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर मॅक्झिमम टेम्परेचरचा विचार केला म्हणजे तापमानाचा विचार केला, सर्वाधिक तापमान हे येणाऱ्या 24 तासामध्ये विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि पश्चिम Maharashtra संपूर्ण विभागामध्ये राहण्याची शक्यता. सर्वप्रथम विदर्भाचा विचार केला, अकोला, त्याचबरोबर वाशिम असेल, अमरावती असेल, याचबरोबर यवतमाळ असेल, हा पट्टा असेल, या भागामध्ये जवळपास 42 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमान एवढा उच्चांकी तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर जो पूर्वेकडील भाग जो असेल, नागपूर, त्याचबरोबर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या संपूर्ण भागामध्ये 40 ते 42 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे टेम्परेचरमध्ये जर तुमचं घराबाहेर अर्जंट काम असेल तर घराबाहेर पडा, अन्यत्र मात्र घराबाहेर पडू नये. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा संपूर्ण विभाग असेल, याच्यामध्ये संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, धाराशिव, लातूर, नांदेड व परभणी, हिंगोली संपूर्ण विभागामध्ये 42 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमान राहणार आहे. उच्चांकी तापमान त्या ठिकाणी राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार जर केला, हे खानदेशमधील जळगाव संपूर्ण जिल्हा, याचबरोबर धुळ्याचा आणि नाशिकचा पूर्वेकडील भाग असेल, या भागामध्येही 42 ते 45 डिग्री सेल्सिअस व धुळे, नंदुरबार आणि नाशिक हा जो पूर्व पश्चिम भाग जो असेल या भागामध्ये 40 ते 42 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता.
पश्चिम Maharashtra चा जर विचार केला, संपूर्ण अहिल्यानगर, याचबरोबर पुण्याचा पूर्वेकडील भाग, साताऱ्याचा पूर्व भाग आणि सोलापूरचा उत्तरेकडील भाग हा जो भाग असेल या भागामध्ये ही 42 ते 45 डिग्री सेल्सिअस संपूर्ण सोलापूरचा दक्षिण भाग असेल, सांगली, सातारा, पुणे हा घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये 40 ते 42, काही भागामध्ये 38 ते 39 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर कोकणाचा विचार केला, कोकणामध्ये जर पाहिलं 36 ते 38 डिग्री सेल्सिअस तापमान राहणार आहे व गरमी मात्र त्या ठिकाणी अतिशय जास्त प्रमाणामध्ये राहण्याची दाट शक्यता. याच्यामध्ये अलिबाग असेल, रोहा असेल, मुंबई असेल, याचबरोबर रत्नागिरी या भागामध्ये गरमीचा नाहक त्रास होण्याची शक्यता. याचबरोबर IMDच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल या 3 जिल्ह्यामध्ये हीटवेव्ह राहण्याची दाट शक्यता. या भागामध्ये टेम्परेचर अधिक प्रमाणामध्ये वाढणार आहे. तसेच विदर्भातील यवतमाळ, वर्धा, याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागामध्ये ही येलो अलर्ट जारी केला. या भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. उर्वरित संपूर्ण राज्याचा विचार केला, उर्वरित संपूर्ण राज्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.